माननीय नामदार रुपेशजी म्हात्रे साहेब, आमदार तथा समिती प्रमुख, अनुसूचित जमाती कल्याण समिती, महाराष्ट्र राज्य यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री मारुती डुबाजी वायाळ, अध्यक्ष, नॅशनल आदिवासी पीपल्स फेडरेशन, महाराष्ट्र राज्य.
सन्माननीय नामदार रुपेशजी म्हात्रे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. खऱ्या अर्थानं ते भिवंडी पूर्वचे जरी आमदार असतील, परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये ते अनुसूचित जमाती कल्याण समितीचे अध्यक्ष म्हणून काम करत असताना तळागाळातील सर्वसामान्य मा आदिवासी समाजापर्यंत त्यांची नाळ जोडली गेलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी अन्याय होता त्या ठिकाणी म्हात्रे साहेबांचा अत्यंत प्रशासनाचा दांडगा अभ्यास असल्यामुळे अत्यंत चांगल्या प्रकारे काम असतं आणि म्हणून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी तमाम आदिवासी बांधवांच्या वतीनं, त्याचप्रमाणे नॅशनल आदिवासी पीपल्स फेडरेशन महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्यानं मी आमदार साहेबांना मी लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य राजकीय, सामाजिक अत्यंत चांगल्या प्रकारे जावं अशा प्रकारच्या गोड शुभेच्छा देतो.